नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज नवीन आणि आनंदाची बातमी अशी आहे की घरी आलेली आहे गाय. माझी मावस बहीण आलेली आहे घरी आणि घेऊन आलेली आहे गाय. तर सुंदर अशी मंदा नावाची गाय माझ्या घरी आलेली आहे. हा सार्थक आहे तिचा मुलगा, दाजी पण आलेले आहे, तर हे तिघं पण आलेले आहे. तर जेवणासाठी मी इथे नॉनव्हेज बनवलेलं आहे. नॉनव्हेजची काळी भाजी चिकनची, तर ती बनवलेली आहे. सकाळी आज हे घरीच आहे, कारण गाय येणार म्हटल्यानंतर मी म्हटलं कोणीतरी घरी थांबणं गरजेचं आहे. आणि दाजी आणि माझी ही बहीण, मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओत म्हटलं होतं की यांनी जो गायांचा बिझनेस घेतलेला आहे तर खूप चांगला बिझनेस आहे. आणि ही राहिलेली आहे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये मावशी आणि काका राहत होते आणि ह्या मुलींना जे आहे तर काहीच काम येत नव्हतं. तर खरं म्हणायला जर गेलं ना तर आजकाल बऱ्याचशा मुली अशा आहे आमच्या इकडच्या पण असतात शेतकऱ्याच्या, पण त्यांना काम करायला नको आहे. आणि आम्ही पूर्ण शेतकरी फॅमिलीतलंच आहोत. पण मावशीला त्यांना शेती जरी होती तरी मावशी आणि काका बाहेर जॉबला होते. त्यामुळे ही जी माझी मावस बहीण आहे ती पुण्यात राहत होती. पुण्यामध्ये त्यांनी पोल्ट्री बिझनेस, पोल्ट्रीचा जो मोठा व्यवसाय असतो त्याच्यामध्ये मावशी काका कामाला होते. आणि ही पूर्ण उरुळी कांचनलाच यांचं शिक्षण झालेलं आहे. अगदी मावस भाऊ आणि दोन बहिणी ह्या तिकडेच शिकलेल्या आहे. आणि जेव्हा हिचं जमलं होतं तेव्हा हे गावाकडे आले. आणि तुम्ही विचार करा, जी मुलगी पुण्यामध्ये अगदी छान वातावरणात राहिलेली होती, तिला गावाकडे येऊन गायांचं शेण उचलायचं होतं. तर तिच्यासाठी हा निर्णय खूप कठीण होता आणि तिने कधी केलेलं नव्हतं गायांचं शेण वगैरे. तर अशा पद्धतीने देखील तिने ह्या सगळ्या गोष्टींना जी आहे ती सामोरी गेली आणि आज तिचा गोठा भरलेला आहे गायांचा. आणि आज ती मला पण सांगते की गायांमध्ये परवडत आहे. आणि माझ्या दोनही मावस बहिणी ज्या उरुळी कांचनला पुणे साईडला राहिलेल्या होत्या, तर त्यात चांगल्या अशा गायांचा बिझनेस करतायत. माझी दुसरी मावस बहीण 100 लिटर दूध एका दिवसाला डेअरीला घालते. तर ही पण 50-60पर्यंत दूध घालते. कारण हिचं खाण्यापिण्याचं जे आहे तर पाऊस कमी झाल्यामुळे खाण्यापिण्याचं प्रमाण जे कमी जास्त होतं त्यामुळे ही जास्त गायीने ठेवलेल्या नाही आहेत. तर ही तिचीच गाय आहे. आणि मागे मी तिच्याकडे ही गाय मागितली होती दुधासाठी, तर तेव्हा माझे मिस्टर नाही बोलले होते. आणि त्याच्यानंतर त्यांना पण त्यांच्या पण घरी प्लॅन जो आहे तो कॅन्सल झाला होता गाईचा. तर आता तिच्या ज्या बाकीच्या गाय आहेत तर एक गाय 25-25 लिटर दूध देत असते. चांगलं तिचा बिझनेसचा जो आहे दुधाचा धंदा चांगला चालू आहे. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की आमच्याकडे जे आहे तर एकतर आता आम्ही पोल्ट्री करत आहोत आणि माझ्या दोनही बहिणीच्या गाया करत आहे. आणि माझी एकच बहीण आहे जी माझी मोठी बहीण आहे, तर ती काही करत नाही, ती घरीच असते. आणि फक्त आम्ही तिघीजणी आता आम्ही बिझी झालेलो आहोत. आणि बिझी झालेलं चांगलंच आहे, कारण आपण आपल्या फॅमिलीसाठी बिझी होणं याच्यामध्ये कुठलीच गोष्ट चुकीची नाही आहे. आणि कमवलं तर आपण आपल्या मुलांसाठी चांगलं काही एज्युकेशन करू शकतो. कारण एज्युकेशन करायचं म्हटल्यानंतर चांगलं तर आता आपल्याला पैसे लागणार आहे, मुलांचं इंग्लिश मिडियमचं शिक्षण, बाकीचा खर्च. आणि दुधाची गाय घेण्याचं कारण असं की आमचे जेव्हा फोन व्हायचे तर अंश खूप रडायचा आणि दूध दूध करत बसायचा. एकदा तर असा फोन झाला होता की तिला खूप कसं तरी वाटलं होतं की खरंच तिच्या घरी खूप दूध असायचं, ती म्हणायची मी जवळ असते ना तर तिला असतं. आणि आम्ही दोघी बहिणींचं बॉन्डिंग खूप छान होतं. खूप म्हणजे खूप आमच्या दोघींचं, आमच्या सख्या बहिणींचं एवढं जमत नाही इतकं तिचं आणि माझं बॉन्ड चांगला होता. लहानपणापासून आम्ही सुट्ट्यांमध्ये एकत्र राहिलेलो आहोत.
इव्हन आमचे फोन पण खूप जास्त वेळ चालतात आणि आमच्या दोघींचं नाव पण एकच आहे, तर आमचं दोघींचं जमतं पण खूप चांगल्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने ती घरी डायरेक्टली टेम्पो करून घेऊन आलेली आहे. गाय तिने ती घरी उतरवलेली आहे. दाजींनी पण खूप चांगली मदत केलेली आहे. आणि गाय जी आहे तर तिच्या घरी 10 एक लिटरपर्यंत दूध देते. वयाने जरा जास्त जरी असली तरी गाय जी चांगलीच आहे आणि फॅट पण तिच्या दुधाचा चांगला लागतो. आणि त्याच्यात आणखीन असं आहे की तिच्या घरी खूप जास्त गाया झालेल्या आहेत आणि तिला आणखीन घ्यायच्या आहेत, पण एरवी पण खायला प्यायला जास्त घालावंच लागतं आणि ती दुधाचाच बिझनेस करते आहे. तसा माझा बिझनेस पोल्ट्रीचा आहे आणि सध्या आम्हाला फक्त फॅमिलीच्या दुधापुरतीच गाय पाहिजे. आम्हाला जर गाईचा बिझनेस परवडण्यासारखा वाटला तर पोल्ट्री आणि हा दोनही बिझनेस मी एकत्र करण्याचा नक्की प्रयत्न करेल. कारण काय होतं की दोन्ही बिझनेस हँडल होतील की नाही आहे. अंश आता शाळेत जाणार आहे, 15 जूननंतर शाळा उघडणार आहे. माझ्या डोक्यामध्ये आहे की दोन्ही बिझनेस करायचे, मला जास्त काही काम नसतं आणि यूट्यूब पण मी चालवतेच, तर दोन्ही माझे 2-3 कामं एकसाथ जर होत असले तर मी नक्कीच करेल. आणि अशा पद्धतीने आत्ता जो व्हिडिओ मी शूट करत आहे तर मी इथे काय काम करत आहे. गाय आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला पिल्लं घ्यायचे पण नाही आहे कोंबडीचे, तरी आम्हाला एक होऊन ऑर्डर आलेली आहे की तुम्ही हे पिल्लांचा लॉट जो आहे तर तो तुम्ही घ्या म्हणून. तर आमचा विचार झाला दोघांचा की घ्यायची की नाही, तर मी म्हटलं बघा मुलांचं ॲडमिशन आहे, पुढं पैशांची अडचण नको व्हायला. तर तरी देखील मग आम्ही डोकं लावलं की हो नक्कीच आम्ही पिल्लं घेणार आहोत. आणि मग आम्ही आता पिल्लं घेतल्यानंतर आम्हाला इथे जागा नाही आहे, छोटी पोल्ट्री जी आहे ती क्लीन नाही आहे आणि क्लीन जरी झाली तर तिला घुसी वगैरे खालून इतके सगळे प्रकारे जे आहेत पूर्ण होल पडलेले आहे, तर तिथे खूप रिस्की आहे पिल्लं ठेवणं. मग आम्ही इथेच मी साफसफाई करायला सुरुवात केली आणि इथनंच मी आता इथेच आम्ही एका साईडनी जाळी करून पिल्लं करून घेणार आहोत. तर 3 नंतर माझं आवरल्यावरती मी हे काम करायला घेतलं आहे. 3 ते 4पर्यंत मी इथे पूर्ण जे आहे पोल्ट्रीतलं जे कोंबड खत होतं ते उचलून घेतलेलं आहे आणि असं साईडनी लावलेलं आहे. आणि इथे संध्याकाळी जेव्हा माझं आवरलं 3 ते 4 नंतर 4ला हे घरी आले, लवकरच आले होते आणि यांना लवकर बोलावून घेतलं होतं, कारण पोल्ट्री क्लीन करायची तर होतीच, बाकीचं मी ओढून घेतलेलं होतं, पण आता यांनी झाडून वगैरे घेणार आहे, अगदी साफसफाई करणार आहे आणि अगदी खरडून जे म्हणतात एकदम आपलं कोबा जो आहे एकदम क्लीन दिसला पाहिजे, तर असं स्वच्छ करून आता यांनी घेतलेलं आहे. तर जे कोंबड्या ज्या आहेत तर त्या आता संध्याकाळी आम्हाला साधारण 7:30 8 वाजले होते यांना तिकडंच पोल्ट्रीमध्ये. माझा भाऊ पण आलेला आहे, तर हा साईनाथ आहे माझा भाऊ, तर तो पण इथे मदतीला आलेला आहे. आणि अशा पद्धतीने ह्या मुलांचं काम चालू आहे. आधी तिने मास्क लावून काम केले, आधी तिला अजिबात आवडत नाही आहे. आर्यनचे नाटक चालू आहे, काम तर करत नाही, इकडे तिकडे हिंडतो आणि इकडे तिकडेच असं दाखवतो की मी काम करतोय म्हणून लुडबुडपंथी करत असतो मध्ये नुसतीच आणि काम काही पण करत नाही आहे. तर आता यांचं असं चालू आहे की तू दुसरं काहीतरी काय काम करत आहे. तर मी आता घास घेऊन आलेले आहे गाईला आणि गवत पण घेऊन आलेले आहे. तर दोन्ही गोष्टी माझ्या झालेल्या आहेत. माझ्या मनाप्रमाणे मला अजून गाईला चांगलं खायला असं काही भेटलेलं नाही आहे. माझ्या बहिणीने मला पूर्ण रुटीन समजून सांगितलेले आहे की गाईला खाद्य कोणतं टाकायचं, हे टाकायचं ते, आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहे. गाय जी आहे तर तिला 6 महिने झालेले आहेत. आता 3 महिनेच मला तिला सांभाळायचं आहे. नंतर पुन्हा ती 2 महिन्यानंतर 1-1.5 महिन्याचं दूध काढायचं आहे. नंतर आम्ही 2 महिने पुन्हा दूध आम्ही दुसरीकडनं घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आमचं पूर्ण नियोजन झालेलं आहे. गाईसाठी गिन्नी वगैरे आता बाहेरून विकत आणायची आहे. पेंडीचं पोतं म्हणतो ते पण बाहेरूनच आणायचं आहे. तर चला, माझी गायांच्या बिझनेसमध्ये वाटचाल चालू झालेली आहे. 5 तारखेला 5 जूनला ही गाय आलेली आहे. 6 जूनला माझ्या पिल्लांची ऑर्डर आलेली आहे आणि 7 जूनला पिल्लं येणार आहे. तर तीनही न्यूज जे आहे तर एकामागे एक आलेल्या आहे. आणि हिचं आणि माझं बॉन्डिंग, आमचं नाव एक आणि बॉन्डिंग पण एक आहे. आणि आमच्या दोघींचा इथे मी व्हिडिओ काढलेला होता. तिला माहिती आहे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि तिला पण कळलेलं आहे. दिवाळीला गेल्यानंतर तिने बघितलेलं आहे मावशीच्या मोबाईलमध्ये, तर तिलासुद्धा कळलेलं आहे की माझं स्वतःचं मी असे ब्लॉग वगैरे बनवते. तर ती पण माझे व्हिडिओ कधी मधी बघत असते. तिला पण एवढा वेळ नसतो, पण मग ती बघत असते. तर हा व्हिडिओ ती नक्कीच बघणार आहे. तर मंदा नावाची गाय ही तुम्हाला कशी वाटली? तुमच्याकडे गायी आहेत का आणि गाईचा बिझनेस कसा आहे तर तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ह्या गायीने तिच्या घरी 10 लिटर दूध देते आणि माझ्या घरी ही गाय सध्या 5 लिटर दुधावरती आहे. तर काही हरकत नाही, आम्ही खायला प्यायला आता कमी पडलेलं आहे. तिचं रुटीन बसेपर्यंत तिचं दूध पण कमीच राहील आणि जेव्हा रुटीन बसेल, खायला प्यायला व्यवस्थित भेटेल, तेव्हा ते एकदम चांगल्या दुधावरती येईल, जसं तिच्या घरी होती. आणि तिच्या घरी खूप जास्त गाया गोठ्या असल्यामुळे काळजी खूप चांगल्या ठेवण्यात जात होती. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.